हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग बघितलं, वाजलेले आहेत पहाटेचे 4, म्हणजे 4 वाजून 10 मिनिट झालेले आहेत. माझा गजर असतो 4चा एक आणि पहाटे 5चा एक, असे दोन गजर असतात. पण मला 4चा गजर म्हणजे 4च्या गजरला उठायला खूप आवडतं, कारण की 4च्या गजरला उठलं की सगळी कामं अगदी वेळेत होतात. 5च्या गजरला काय होतं मग थोडीशी मला धावपळ करावी लागते, म्हणजे पुढच्या सगळ्या कामामध्ये. अगदी 9 वाजेपर्यंतची कामं आहेत ना, त्या कामामध्ये मग माझा थोडासा गडबड आणि गोंधळ होतो. मग पुढचं जे काही रुटीन आहे ते थोडंसं रिलॅक्समध्ये होतं. 9 ते 1 ते 2 वाजेपर्यंत थोडंसं रिलॅक्समध्ये, म्हणजे कसं थोडं इकडे तिकडे थोडा वेळ बसलं वगैरे तरी चालतं. पण 9 वाजेपर्यंत जे काही रुटीन आहे पहाटे 4 ते 9 ते एकदम अगदी टायमिंग वेळेनुसार 5 मिनिटसुद्धा इकडे तिकडे नाही झाले पाहिजे असं मला वाटतं. पण दिवासुद्धा मला 6:15ला लावायला खूप आवडतो आणि म्हणजे 6:30पर्यंत दिवा, धूप, बत्ती असं झालं पाहिजे असं मला खूप आवडतं. म्हणजे 8 वाजेपर्यंत किमान नाश्ता, चपाती, भाजी एवढं असं झालं पाहिजे असं माझं असतं. त्यामुळे 4 वाजता तरी मी उठतेच. माझा चहा वगैरे 7 वाजता झाला पाहिजे. पण नेहमीच आपण लवकर उठलं पाहिजे का? तर हो ताईंनो, नेहमीच आपण लवकर उठलं पाहिजे. आपली कामंही वेळेत होतात आणि दुसरी गोष्ट, आपण रोज लवकर उठल्यामुळे सगळी कामं अगदी व्यवस्थित, झटकीपट, त्याचबरोबर सगळ्या कामामध्ये नीटनेटकेपणा, स्वच्छता असतो, येतो. त्याचबरोबर आपल्या आवडीनिवडी असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोन, तर कॉल. तर आपल्याला ना नातेवाईक, मित्रमंडळी असे इतरांना खूप सारे कॉल पण करायचे असतात, कारण की बऱ्याच वेळा आपण बऱ्याच दिवस खूप जणांशी कॉलसुद्धा केलेले नसतात. व्हॉट्सअप चॅटिंग असेल, मग त्या गोष्टींना पण आपल्याला वेळ द्यायचा असतो. जर आपण लवकर उठलो, सगळी कामं वेळेत केली तर आपल्याला वेळ भेटेल ना, आणि त्या गोष्टींसाठी सुद्धा आपण वेळ देऊ. तर बऱ्याच वेळा होतं की आपण ह्याला कॉल केला नाही आहे, त्याच्याशी आपण बऱ्याच दिवस झालं गप्पा पण नाही मारलेल्या, मग अशा गोष्टी होतात. आणि मग आपल्याला मॅसेज, कॉल एखादा जर आला तर हां बाबा याला कॉल करायचा राहिलेला होता, मला खूप दिवस झालं आठवण येत होती आणि मग त्याच्याशी बोललीच नाही आहे, माझ्या कामातून मला वेळच नाही भेटला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ असतं. एकदा वेळ निघून गेली की ती परत पुन्हा येत नाही आहे, त्यासाठी दुसरा पुढचा जन्मच घ्यावा लागतो. त्यामुळे माझ्या ताईंना खरंच मी सांगते की रात्री थोडंसं लवकर झोपायचं, म्हणजे 10 वाजता जरी झोपलं तरी ठीक आहे.
मी 10च्या पुढे नाही शक्यतो, मी तरी कधी जागरण नाही करत 10च्या पुढे आणि 4 वाजता तर उठतेच उठते. तर असं हे माझं रुटीन आहे. तर तुमचं याच्यावर काय मत आहे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी त्यासाठीच लवकर उठते. माझं आत्तापर्यंत जे काही मी तुम्हाला सांगितलं ते तुम्ही व्यवस्थित ऐकलं असावं. तर आता इथून पुढे आता बघा माझं रुटीनचे झाड लोट जे आहे ते सगळं असं बाहेरचं आवरलेलं आहे आणि आता आलेले आहे किचनमध्ये. आणि आता किचनमधले आल्यानंतर माझं जे एक काम असतं किचन काउंटर आहे तो पुसून घेणे. आता सकाळचा हा पारूस आम्ही पुसून घेत आहे. म्हणजे वाजलेले आहेत बरोबर 6 वाजलेले आहेत. 6 वाजताच मी किचन काउंटर पुसायला घेतला तर मला 6:15 वाजता माझा दिवा लागतो तुळशीपुढे. तर इथपर्यंत जी काही कामं आहेत ना ती अगदी काट्यावरच करायला, म्हणजे घड्याळाच्या काट्यावरच करायला मला आवडतात. नाहीतर 6:30 जरी म्हटलं तर मग उजडतं, मग त्यावेळेस दिवा लावण्यात काय अर्थ आहे. दिवा 6, 6:15च्या दरम्यान लागलाच पाहिजे, तर ते छान फ्रेश वाटतं. धूप वगैरे एवढं पार्किंगमध्ये मी सडा वगैरे मारलेला असतो, स्वच्छ आवरलेलं असतं, तर तिथं धूप वगैरे लावलं, दिवा तर लावावाच अवश्य, पण मी तुळशीमध्ये लावते दिवा. उंबरट्याजवळसुद्धा 2 दिवे लावले तर काही हरकत नाही आहे. हा दिवा मी आता तुळशीमध्ये ठेवून आले, एक देवघरामध्ये ठेवला आणि आता अन्नपूर्णा देवीची गॅस शेगडीची पूजा करते. म्हणजे तिथून पुढचं जे आपलं आता अन्न वगैरे शिजवणार आहोत किंवा अग्नी पेटवणार आहोत तर आपण त्या कामाला रिकामे आहोत किंवा त्याची पूजा करूनच आपण अग्नीला म्हणजे अन्न शिजवणार आहोत. तर आता इथे मी काय करते, थोडंसं अगदी स्वस्तिक छोटंसं काढते. पंचपाळामध्येच अक्षदा वगैरे ठेवलेल्या असतात त्यामुळे तिथे सोपं जातं. लगेच साखर घेते एका वाटीमध्ये आणि नैवेद्य दाखवून अगरबत्ती वगैरे ओवाळून ही माझी अन्नपूर्णा देवीची सकाळची पूजा होते. सकाळचा निसर्ग जर पाहायचा असेल, म्हणजे निसर्गाचं सौंदर्य जर पाहायचं असेल तर ते सकाळच्या वेळेमध्ये, आणि थंडीच्या दिवसात तर मग काही विचारूच नका. तर आता हे कपाळाला वरती कुंकू असं मोठ्या आकाराचं लावायचं हे एक नवीन मी चालू केलेलं आहे. एक दिवशी लावलं ते मला खूप आवडलं, मग तेव्हापासून मग असं मी लावायचं ठरवलेलं आहे. तर चला आता उंबरठ्याची पूजा करून घेते. उंबरठा स्वच्छ असं पुसून घेते. असं एक देवपूजेमध्ये मी कापड ठेवलेलं आहे, उंबरठा पुसणे, गॅस सगळे, म्हणजे आधी वेगळं पुसते, पारुसं काढते आणि देवपूजा करताना असं पुसून घेते स्वच्छ पाणी वगैरे शिंपडवून. आणि कलश ठेवला, त्याच्यामध्ये पण हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या, झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या वगैरे पसरून ते कलश पण ठेवून देते आणि ते धूप वगैरे लावलेलं आहे माझ्या पाठीमागे, तुम्ही बघू शकता. असं म्हणतात की पहाटेच्या वेळेमध्ये देवी देवता पृथ्वीवर अवतरतात, पृथ्वीवरून ते फिरत असतात आणि त्याच म्हणजे त्यांच्या स्वागतासाठीच की काय काय माहिती निसर्ग हा जो दिसतो तुम्हाला खूप छान मस्त 6:15 6:30 म्हणजे 6 ते 6:30 या दरम्यानचा किंवा 7 वाजेपर्यंतचा उगवता सूर्य वगैरे जी काही पक्ष्यांची किलबिलाट आहे ती, झाडं झुडपं फुलं पक्षी, फुलंसुद्धा बघा हळूवार कळ्या उमलत असतात. मग हे जो काही निसर्ग जो आहे तो सुद्धा निसर्ग, असं मला वाटतं की तो सुद्धा निसर्ग देवी देवतांच्या स्वागतासाठीच तयार झालेला असतो की काय काय माहिती, म्हणजे असा मला तो भास होतो त्याच्याकडे पाहिल्यानंतर. आणि आकाशाकडे पाहिलं की असं वाटतं हां खूप सारे देवी देवता आलेले अवतरलेले आहेत पृथ्वीवर आणि हा निसर्ग त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आहे, म्हणजे असं मला कुठेतरी मनाला भास होतो. तर आणि मलाही वाटतं मीही त्यांच्या स्वागतासाठी तयार असावं, दिवा वगैरे लावलेला असावा, आंघोळ स्वच्छ अशी आज केलेली असावी, अंगण स्वच्छ आवरलेलं असावं, केस विंचरलेले, कपाळाला टिकली, हळदी कुंकू असं असावं, दरवाजा आपला थोडासा थोडा वेळ का होईना पण उघडा असावा, एवढं असं मला वाटतं, ते मी करते. मग तिथून पुढचं माझं निवांत रुटीन असतं. पण आत्तापर्यंतचं जे रुटीन आहे ते मला हे आवडतं. खूप घाई गडबडीत मग मी अगदी घड्याळाच्या काट्यावर म्हटलं तरीही करते. आणि हे मी 4 वाजता ज्यावेळेस उठायला लागलेली आहे ना, म्हणजे सात्विकचं रुटीन जे 8:30पासून त्याचं स्कूल चालू झाले तेव्हापासून, पहिलं 5 वाजता उठले तरी आवरत होते व्यवस्थित, पण जसे 4 वाजता उठायला लागलेले आहे ना तेव्हापासून वेगवेगळे अनुभव, वेगवेगळं असं शिकायला भेटत आहे. त्या गोष्टींचा मला आनंद अनुभव म्हणजे घेता येत आहे. तर आज एक तुम्हाला छान अशी रेसिपी शेअर करणार होते, पण मध्येच प्लॅन चेंज झालेला होता. थोडंसं माझं आजचं जे काही रुटीन आहे ना फिसकटलेलं होतं, म्हणजे हलगर्जीपणा झालेला आहे माझ्या बाबतीत आज, त्यामुळे आज रेसिपी तुम्हाला छान अशी शेअर करू शकले नाही आहे. तर पीठ वगैरे मळून घेतलं, तुम्ही बघू शकता इथे मस्त मऊसूत असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला जास्त वेळ तिंबवायची गरज नाही किंवा भिजवायची गरज नाही आहे. छान असं मळून घेतलेलं आहे आणि अगदी 5 ते 10 मिनटं मी बाजूला ठेवते आणि पटकन अशा चपात्या लाटायला घेते. तर काय हलगर्जीपणा झालेला आहे ताईनू सांगते. समीक्षा मला 2 दिवस झालं म्हणजे सांगत होती की मम्मी अगं शनिवारी आमचा सोलो डान्स परत होणार आहे, जो मध्ये झाला तर त्यावेळेस लाईट नव्हती आणि मोबाईलवरतीच गाणी लावून आम्ही ते डान्स केले होते आणि नंबर वगैरे काही काढले नाही आहेत. तर आज शनिवारी पुन्हा सोलो डान्स आहे आणि जायचं आहे, गेटअप म्हणजे ड्रेस वगैरे घालून जायचं आहे. तर मी म्हटलं अगं मॅसेज वगैरे काहीच आलेला नाही आहे आणि मग मी तुला कशी काय बरं विदाऊट म्हणजे ड्रेसमध्ये पाठवू. तर ती पण म्हटली काय माहिती मग मॅसेज नाही आला तर नसेलही, असं तिचं पण म्हणणं, कारण की प्रत्येक गोष्टी मॅसेजवर कळतात, व्हॉट्सअप मॅसेजवर. तर मग मी तसंच तिला पाठवलं स्कूलमध्ये आणि स्कूलमध्ये गेल्यानंतर मॅडमचा फोन आला की तुम्ही असं कसं काय तिला पाठवलं, तो काही भाग वगैरे नाही घ्यायचा का, पार्टिसिपेट नाही करणार आहात का तुम्ही, आणि गाणं डाउनलोड वगैरे करून पाठवून द्या आम्हाला, तुम्ही कोणतं गाणं वगैरे चॉईस केलं. आणि मग याच्यासाठी मॅसेज त्यांचा म्हणजे कॉल आला. त्यानंतर मी म्हटलं एक 10 मिनटं जर तुम्ही कधी म्हणजे कार्यक्रमात टायमिंग वगैरे मी विचारलं, अर्धा 10-15 मिनटं तरी आम्हाला दिले तरी मी तिला गेटअपमध्ये पाठवू शकते. मग मी पुन्हा आवरलं माझं स्वयंपाक म्हणजे जेवण वगैरे आणि त्यानंतर मग मी तिला घे आवरायला म्हणजे तिथं शाळेमध्ये जावं लागलं आणि म्हणजे ती मी गेले होते आज. तर त्याआधीचाच हा व्हिडिओ आहे. चपात्या वगैरे मी लाटून घेतल्या आणि बेसनाच्या पोळ्या काढलेल्या आहेत, जे की मी सात्विकच्या टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी सुद्धा. तर बघू शकता मऊ अशी फुगलेली म्हणजे टम्म फुगलेली अशी चपाती, अगदी मऊसूत ही चपाती झालेली आहे. म्हणजे सगळ्या चपात्या अशाच झालेल्या आहेत आणि माझ्या नेहमीच्या चपात्या देखील अशाच असतात. आणि तवा तर माझ्याकडे नवीन आहे बघा, मी नवीन तवा केव्हा तरी वापरते, नाहीतर हा रेग्युलरली हा ॲल्युमिनियमचा पांढरा तवा मी वापरत असते. बघा एखादी साडी जर आपण नवीन आणली तर ती केव्हा तरीच वापरतो ना आपण, नवीन आहे तोपर्यंत कुठे जाता येताच घालतो. आणि थोडीशी जुनी झाली की मग नंतर आपण डेली यूजसाठी वापरतो. तर तसंच माझं झालेलं आहे भांड्यांच्या बाबतीतसुद्धा. नवीन आहेत तोपर्यंत मला ते डेली म्हणजे रोज वापरायला नको वाटत आहेत. असं वाटतं त्याची शाईन, त्याची चकाकी, जो काही नवेपणा आहे ना तो थोड्या दिवस तरी तसाच राहावा. कधी आधीमध्ये कोणी आलं गेलं किंवा काहीतरी रेसिपी वगैरे शूट करायची असेल तर ते दाखवायला बरं वाटतं. त्यासाठी मी ते भांडे बाजूला ठेवलेले आहेत, केव्हा तरी आधीमध्ये वापरेन. आणि थोडेफार जुने झाले तर मग असं डेली वापरामध्ये मी तुम्हाला दिसतीलच. पण आता जी काय माझी ही जुनी भांडी आहेत ॲल्युमिनियमची तीच मी वापरत आहे. आणि ही फारशी पण जुनी नाही आहेत की अगदीच टाकून देण्यासारखी, त्यामुळे ती मी वापरत आहे. कारण की ह्या भांड्यांना पण आता 2 वर्षापूर्वीच मी घेतलेली आहेत, त्यामुळे ती वापरते आहे. त्यामुळे तीसुद्धा भांडी मला असं टाकून नाही देऊ वाटत. आणि एकदा वापरातलं भांडं जर आपण टाकून दिलं किंवा ठेवलं ते पुन्हा वापरायला नको वाटतं. त्यामुळे दोन्ही तव्यांचा, दोन्ही भांड्यांचा म्हणजे कढयांचा वगैरे सगळाच मी वापर ठेवत आहे. ते सुद्धा भांडे अधूनमधून वापरते आणि हेही भांडे माझे रेग्युलर रोजच्या वापरात असतात. जसं की ते हातालासुद्धा जसं स्वयंपाक म्हणजे करायला आपण किचनमध्ये आलो तर ते हातालासुद्धा तेच भांडं येतं आणि नंतर मग ते नवे भांडं मग विचार करून मग मी घेते. तर आता चपात्या सगळ्या अशा लाटून घेतल्या आणि ही शेवटची बेसन पोळी केलेली आहे. तर आता हा नाश्ता मी देणार आहे मिस्टरांसाठी. तर तिखट मीठ जरा चेक करते आहे का आणि व्यवस्थित छान झालेली होती बेसन पोळी. आणि चहा, चपाती आणि बेसनाची पोळी असं त्यांच्यासाठी मी नाश्ता देते. आणि मी किचन वाटा वगैरे बाकीची माझी एक रस्सा भाजी राहिलेली आहे ती करून घेते. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मोहरीची फोडणी घातली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळदी पावडर अगदी किंचितशी टाकली, मिक्स केलं आणि हा फ्लावर स्वच्छ धुतलेला आणि बटाटा आहे, त्याचबरोबर फ्रेश वाटाणा आहे, त्याची मिक्स भाजी बनवत आहे मी. पण त्याआधी ह्या सगळ्या भाज्या आहेत ना तर ते मी परतून घेत आहे. ह्या फोडणीमध्ये छान असं मी परतून घेते, याला मसाला छान लागतो. आणि अशा परतून भाज्या घेतल्यानंतर भाजीसुद्धा खूप छान मस्त लागते. कधी कधी आपल्याला झटकीपट किंवा चटपटीत एका दिवशी खायची आहे भाजी, तर त्यावेळेस अशा पद्धतीने भाजी तुम्ही करून बघू शकता, खरंच खूप छान लागते. तर आता हे टाकलेलं आहे वाटण, लसूण, अद्रक, खोबरं, कोथिंबीर अशी याची पेस्ट टाकलेली आहे. 2 पुदिन्याची पानंसुद्धा यामध्ये टाकू शकता आणि ह्या वाटणामध्ये हिरवी मिरची देखील टाकलेली आहे. तर त्यानंतर धनिया पावडर, गोडा मसाला, काश्मीर लाल मिरची पावडर, हळदी पावडर असे हे पावडरचे मसाले टाकले. घरचा काळा मसाला टाकला, मिक्स करून घेतलेला आहे, छान असा परतवून घेतला. आणि त्यानंतर आपण ज्या परतलेल्या भाज्या आहेत फ्लावर, बटाटा आणि वाटाणा ह्या भाज्या यामध्ये द्यायच्या आहेत टाकून. तर मस्तपैकी छान अशी तर्रीदार आणि रस्सेदार अशी भाजी होती ही भाजी खूप छान, मला लई आवडलेली ही भाजी. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि त्या याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं, ड्राय जर वाटली अशा पद्धतीने तर थोडंसं पाणी ओतून परतून घ्यायची, थोडं थोडंसं पाणी टाकून. तर म्हणजे थोडं थोडं पाणी टाकलं तर ते काय होतं, पाणी गरम होतं आणि असा तडका छान असा भाजीला बसतो. आणि ह्याच्याऐवजी गरम पाणी जरी भाजीमध्ये टाकलं तरी हे चालेल. मी थंड पाणी वापरते भाजीमध्ये कोणत्याही, सवय झालेली आहे थंड पाणी वापरायची. तर हवं तेवढं पाणी ओतून मी भाजीमध्ये म्हणजे ओतलं, मिक्स करून घेतलं. तर बघू शकता किती मस्त असा लाल रंग आलेला आहे, भाजी मस्त झालेली आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट. अगदी 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, जास्तही नाही आहे. ग्रेव्ही वगैरे टोमॅटो कांद्याची वापरली तर शेंगदाण्याचा कूट टाकायची काही गरज नाही आहे. तर आता हा पसारा मी असाच ठेवलेला आहे. भाजी थोडीशी मी उकळून घेते, म्हणजे छान अशी शिजवून घेते. तर बघू शकता भाजी छान शिजल्यानंतर अशा पद्धतीने ही झालेली आहे. तर आता हे असंच झाकून वगैरे ठेवलं, भाजी काढून ठेवली कढईतून आणि जेवण वगैरे सगळं असं बाकी आहे, फक्त भाजी झालेली आहे, म्हणजे किचन ओट्यावर स्वयंपाक फक्त झालेला आहे, सगळं बाकी काम तसंच आहे. वाजलेले आहेत 11. शाळेमध्ये समीक्षा गेली नाही तोपर्यंत टीचरचा फोन आलेला होता, त्यामुळे लगेच मी तसंच काम ठेवलं आणि हे आवरायला घेतलेलं आहे. आता तिचं जे काय मेकअपचं साहित्य आणि ड्रेस जो आहे तो मी घेतलेला आहे बॅगमध्ये भरून. आणि लगेच जसं आहे केसावरून कंगवा नाही आहे ताईंनो, पावडर नाही आहे, जसं आहे जसं होती रेडी, म्हणजे आपलं रिअल घरामध्ये आपण असतो तसंच, मग तसेच गाडीवर बसले आणि निघालेलो आहोत आम्ही बाहेर, म्हणजे स्कूलमध्ये. आता इथे स्कूलमध्ये आलो आणि त्यानंतर इथे एंट्री वगैरे आम्हाला म्हणजे करावी लागली. एंट्री केल्यानंतरच ते आतमध्ये सोडतात. तर शाळेचं एक छान आहे, म्हणजे सिक्युरिटी आहे, मस्त आहे. मुलांना म्हणजे बाहेर सोडलं जात नाही आहे किंवा बाहेरच्या व्यक्तींनासुद्धा आतमध्ये सोडलं जात नाही. सगळं असं विचारपूस केली जाते आणि त्यानंतर ते आतमध्ये सोडलं जातं. आम्ही जे पॅरेंट्स आहोत ते खूप वर्षापूर्वीचे आहोत, म्हणजे सात्विक दादा आपला पहिली दुसरीला असल्यापासून इथंच आहे, म्हणजे जवळपास आम्ही 8 वर्ष झाले इकडे, म्हणजे ह्या देहूमध्ये सुद्धा राहतो आहे. आणि ह्या स्कूलमध्ये माझे दोन्हीही मुलं एकाच स्कूलमध्ये आहेत, त्यामुळे ओळखी आहे, एवढं असं फारसं काही नाही आहे. हिचं सगळं तयार केलं, आवरलं आणि त्यानंतर तिला चप्पलच आणायचं विसरले होते मी. आता विदाऊट आहे म्हटलं चप्पल आणायला हवी होती, आणलीच नाही आहे. आता तिला बूट घाल म्हटलं, सॉक्स दिले तिने काढून आणि गेलेली आहे. तर चला ती गेली, तिला पाठवलं सगळं व्यवस्थित तयार करून आलो घरी. आता घरी आल्यानंतर बाकीची सगळी कामं आवरली. तर ॲल्युमिनियमचा तवा कशा पद्धतीने स्वच्छ करायचा किंवा पांढरा शुभ्र अगदी कसा काढायचा, त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार तव्याची माहिती पण थोडीफार मला जमेल तशी मी देणार आहे. तर तवा स्वच्छ पांढरा शुभ्र कसा घासायचा, तर काय करायचं आहे, तवा थोडासा नॉर्मल गरम असताना शक्यतो भांडे म्हणजे लक्षात लगेच स्वयंपाक झाले की घासून घ्यायचे आहेत. जर थंड झाला तर थोडासा अगदी हाताला सोसेल इतपत असा गरम करून घ्यायचा. तारेची घासणी घ्यायची आणि अशा पद्धतीला साबण लावून मस्त असा घासून घासायचा. त्याच्यावर थोडं थोडं पाणी टाकत साबण लावत लावत ताऱ्याच्या घासणीने सगळ्या बाजूने पहिल्यांदा घासून घ्यायचं आहे. तर वास्तुशास्त्रानुसार तव्याची माहिती काय, तर तवा गरम तव्यावर कधीही पाणी ओतू नये, गरम तवा कधीही घासायचा नाही आहे. दुसरी गोष्ट, धारदार वस्तूने म्हणजेच जसं की ब्लेड वगैरे त्यानेसुद्धा तवा कधीही घासू नये. त्याचबरोबर तवा कधीही असा गॅस शेगडीवर तसाच ठेवू नये. तवा दुसऱ्याने कधीही उतरू नये, तो आपल्याच हाताने स्वतःने उतरावा गॅस चुलीवरून किंवा गॅसवरून.
दुसरी गोष्ट, तवा आपल्याच घरातीलच फक्त व्यक्तीला दिसला पाहिजे, अशाच ठिकाणी ठेवावा, माहिती असावा अशाच ठिकाणी ठेवावा. दुसऱ्या इतर बाहेरून येणाऱ्या व्यक्तींना तवा आपला दिसला नाही पाहिजे, अशाच ठिकाणी ठेवायचा. त्याचबरोबर तवा हा नेहमी पांढरा शुभ्र म्हणजे स्वच्छ क्लीन असावा, कधीही त्याच्यावर काळा थर असू नये. तुमचा तवा लोखंडी असू दे, नॉनस्टिकचा असू दे किंवा अशा पद्धतीने ॲल्युमिनियमचा असू दे, तो नेहमी स्वच्छ क्लीन ठेवावा, नीटनेटका असावा. तवा कधीही असा वाकडा तिकडा खड्डा पडलेला नसू नये. त्याचबरोबर तवा जेवढा आपण उजळेल, जेवढा पांढरा शुभ्र काढेल, जेवढा स्वच्छ क्लीन ठेवेल तेवढं आपलं भाग्य उजळतं असं म्हणतात. आणि हे जे मला टिप्स सांगितलेल्या जे आहेत त्या माझ्या मामीने सांगितलेल्या आहेत. आत्ता जी मी शेवट तुम्हाला सांगितलेली ती, जेवढा आपण तव्यावरचे डाग, तवा स्वच्छ असं घासू हाताने, तेवढं आपलं भाग्य उजळतं, तेवढं असं मला म्हणजे म्हणतात, असं मला एवढं माहिती आहे. तर तव्याचा संबंध आपल्या घरातील कर्त्या पुरुषाशी असतो. त्यामुळे तवाचा वापर, तवा नीटनेटका व्यवस्थित क्लीन असा असावा आपल्या घरातील स्वयंपाकघरातील. म्हणजे स्वयंपाकघरातील प्रत्येक वस्तूचं वेगवेगळं स्थान असतं, त्याला वेगवेगळं महत्त्व असतं. तव्यालाही सगळ्यात जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर आता मी ताऱ्याच्या घासणीनं 2 वेळा असं साबण लावून लावून असं तवा घासलेला आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तर तारेच्या घासणीनं तवा असा थोडासा स्क्रॅच पडले जातात आणि पूर्ण असा क्लीन म्हणजे निघत नाही. तर काय करायचं, आपलं स्क्रब पॅड आहे ना, जे हिरव्या कलरची घासणी, त्याला साबण लावायची आणि अशा पद्धतीने अगदी जोर देऊन घासायची आहे. अगदी मऊपणा तव्याला येतो, असं स्क्रॅच पडलेलं दिसत नाही किंवा ओरबडल्यासारखं दिसत नाही. त्याचबरोबर बारीक सारीक कुठे थोडासा डाग राहिला असेल तर तोही निघतो. माझा तवा असाच नेहमी क्लीन पांढरा शुभ्र असतो. त्याला थोडासा वेळ दिला किंवा असं थोडासा गरम, थोडासा कोमट असताना जर तवा घासला तर पटकन निघाला जातो. फक्त गरम, अगदीच गरम तवा आहे आणि त्याच्यावर कधीच पाणी नाही ओतायचं, थंड होऊन द्यायचं. आपली बाकीचं किचन ओटा, भांडे वगैरे घासेपर्यंत तो अगदी आरामात थोडासा थंड होतोच. आणि रात्रीचा तवा कधीही गॅस शेगडीवर ठेवू नये किंवा वरती असा ठेवू नये. आमच्याकडे तर पहिलं बोललं जायचं, म्हणजे आमची आजी म्हणायची रात्रीचा तवा घासू नये, तव्याचा कर्कश आवाज करू नये असं म्हणायची. फक्त बाजूला उभा करून ठेवा असं म्हणायची आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही ते तवा घासा, रात्रीचे भांडे बाकीचे घासा, पण तवा कधीही घासू नका असे आमची आजी म्हणायची. पण आता हल्लीचे ते दिवस राहिलेले नाहीत, आपण सगळी भांडी आपण रात्रीच घासतो. तर बघू शकता पाठीमागच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने सुद्धा तवा हा पांढरा शुभ्र हा निघालेला आहे. मी शेवटी हिरव्या घासणीने घासलेला होता तवा, त्यामुळे छान असा पांढरा शुभ्र निघालेला आहे. तारेची घासणी आणि हिरवी घासणी अशाच दोन्ही घासणीने हा तवा मी घासत असते. तर थोडेसे काळे डाग राहिलेले आहेत, पण ते निघतात ते पण डाग. तर चला ताईनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.